छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील बांधलेले गड किल्ले म्हणजे तमाम मराठी जनतेचा स्वाभिमान आहे. गड किल्ले बांधणीबाबतचा महाराजांचा दृष्टिकोन, बांधणीचे कौशल्य आजच्या पिढीला कळावे यासाठी मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने गड किल्ल्यांची प्रतिकृती स्पर्धा दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी देखील दिवाळीमध्ये झाली होती. दीपावलीनिमित्त दरवर्षी गड किल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याच्या स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावेळी कल्याण पूर्वेतील मोठ्या प्रमाणात समूहातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे स्पर्धेत भाग घेतला होता. सुमारे एक हजारपेक्षा जास्त तरुण तरुणी या स्पर्धेत सहभागी झाले होते. आपापल्या घराशेजारी, इमारतीखाली महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गड किल्ल्यांची प्रतिकृती बनवली होती. दुर्ग अभ्यासकांनी त्यांचे परीक्षण केले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या सर्वेसर्वा आणि शिवसेना शिंदे गटाचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक पंधरा हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दहा हजार रुपये आणि तृतीय पाच हजार सन्मानचिन्ह यासोबत प्रत्येक स्पर्धकास आकर्षक पारितोषिक व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. नागरिकांच्या सामाजिक, शैक्षणिक तसेच आर्थिक मदतीला धावून जाणाऱ्या फाउंडेशनचे संचालक महेश गायकवाड यांचे कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात मोठे कौतुक होत आहे. लहानांपासून ज्येष्ठ तसेच महिलांच्या मदतीला धावून जाणाऱ्या फाउंडेशनचे संचालक महेश गायकवाड यांना आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती मिळेल असा विश्वास देखील व्यक्त केला जात आहे. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai live, कल्याण.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपल्या कल्याण शहराला त्यांचे त्यांचं पावन स्पर्श झालेलं आहे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा या कल्याण शहराला एक वारसा आहे. आज आपण बघितलं तर दुर्गाडी किल्ला हा शिवाजी महाराजांच्या माध्यमातून उभारलेला आहे. त्याचप्रमाणे पहिली आरमार आपल्या कल्याण खाडीजवळ उभारलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या कल्याण शहरामध्ये भिवंडीलगत दारुगोळे, हत्यारांचे कारखाने या ठिकाणी उभारलेले होते. त्यामुळे हा सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कल्याण शहराला एक ऐतिहासिक एक आगळं वेगळं स्थान आहे. त्यामुळेच आपण कल्याण शहरामध्ये किल्ले स्पर्धेचं आयोजन करतोय, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले उभारल्यानंतर या ठिकाणी इतिहास जपला जाईल आणि शिवाजी महाराजांचे विचार हे तरुण मुलांमध्ये रुजतील, यासाठी आपण किल्ले स्पर्धेचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण आयोजन केलं आणि आज त्या स्पर्धेचे या ठिकाणी बक्षीस वितरण केलं.